YouTube channel Master SK Classes तुमचं स्वागत आहे. आता आपण पाहणार आहोत प्रकार तिसरा, क्रमवार विषम संख्येच्या बेरजेवरून संख्या शोधणे, लहान व मोठी. 5 क्रमवार विषम संख्यांची बेरीज 455 आहे, तर सर्वात लहान संख्या कोणती? बेरीज 455 आहे, म्हणून आधी त्याची आपण सरासरी काढून घेऊ. 5 न भागून 5 9 25 91 आली. आता 91 म्हणजे कोणती? ही मध्यभागी संख्या झाली 91. ह्याच्या पुढची 93, त्याच्या पुढची 95. आता मागच्या 5 पाहिजेत ना, 89 आणि 87. आता लहान संख्या कोणती? 87 म्हणजे काय? 91 वजा 2 गुणिले 2 बरोबर 91 वजा 4 म्हणजेच 87. कळालं? मागचे 5 दिले की पुढची काढा म्हणले की 2 गुणिले 2 आधी करा, मागची काढा म्हणले की 2 गुणिले 2 4 वजा करा. आता